Swargate बलात्कार प्रकरणासंदर्भात बोलताना Mahayuti च्या दोन मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. दरम्यान त्यांच्या वक्तव्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाले. तसंच devendra fadnavis आंनी देखील आपल्या दोन्ही मंत्र्यांचे कान टोचले. बघूया.
परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना अ, कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे मुळे कदाचित अ, ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं.
असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात.
स्वारगेट बलात्कार प्रकरणावर बोलताना Mahayuti च्या दोन मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. एखादी घटना घडल्यानंतर महिला सुरक्षित नाही असं बोलणं चुकीचं आहे, अशा घटना घडतच असतात असं धक्कादायक विधान मंत्री संजय सावकारे यांनी केलंय. दरम्यान त्यांच्या या विधानानंतर विरोधकांनी त्यांच्यावर सडकून टीका केली आहे.
असं म्हणता येत नाही आहे एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, म्हणाल तर घटना या घडतच असतात, म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते.
सावकारे हा बेअकली माणूस असं वाटतोय, तो आमदार होण्याच्या लायकीचा आहे की नाही? अशा घटना होतच असतात, अशा घटना घडत असतात काय Maharashtra मध्ये? रोजच्याच घडतात. अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे तो आमदार म्हणून त्या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. त्या मतदारसंघातील Maharashtra तील जनतेने हा सावकारी जिथे भेटेल तिथे त्याला जाब विचारला पाहिजे आणि याला सरकारने पाठीशी न घालता असा वक्तव्य करणाऱ्या आमदाराला कुठे ना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका सरकारने स्वीकारावी.
जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असेल.
केवळ संजय सावकारेच नव्हे तर शिंदेंच्या Shiv sena चे मंत्री Yogesh Kadam यांच्या वक्तव्याने देखील वाद निर्माण झाला. दरम्यान त्यांच्या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना अ, कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित अ, ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं.
तिथे हे असे बलात्कारासारखे प्रकार होतात, गाड्या थांबलेल्या गाड्यांमध्ये. आणि आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत. काय म्हणाले, काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे.
दरम्यान संवेदनशील प्रकरणावर बोलताना काळजी घ्यावी असा सल्ला devendra fadnavis आंनी Yogesh Kadam यांना दिला. तसंच योगेश कदमांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेतल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
Yogesh Kadam जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं. Yogesh Kadam जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो.
Yogesh Kadam यांनी त्यांनी केलेल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. माझ्या वक्तव्याचा विरोधकांनी विपर्यास केला असं म्हणत योगेश कदमांनी विरोधकांवरच टीकास्त्र डागलंय.
काल जे काही वक्तव्य मी केलं त्याचा विरोधकांकडनं हा विपर्यास केला जातोय. ज्यावेळेस मी तिथे स्वारगेट येथे गेलो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की रहदारीचं ती जागा आहे आणि अशा रहदारीच्या जागेमध्ये जर का आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कोणी ऐकलं कसं नाही, कोणी मदतीसाठी धावून कसं गेलं नाही, हा प्रश्न जेव्हा म्हणजे त्या पोलिसांना विचारला तर त्यांनी जे मला उत्तर दिलं ते मी काल माझ्या प्रेसमध्ये मी सांगितलं होतं. मला वाटतं याचा माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून ह्याचा राजकारणासाठी वापर जर का विरोधक करत असतील तर मला वाटतं अतिशय दुर्दैवी आहे.
स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर देशभरातून संताप व्यक्त केला जातो, तर दुसरीकडे याच प्रकरणावर मंत्री महोदयांनी केलेल्या वक्तव्यावरून विरोधक देखील आक्रमक झालेत. भंडाऱ्याहून प्रवीण तांडेकरसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.